नमस्कार शेतकरी बंधूंनो, चौदा डिसेंबरपासून तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत Jain irrigation system limited ज जळगाव यांच्या माध्यमाने आपण हा कृषी महोत्सव सुरू केलेला आहे. आणि या कृषी महोत्सवामध्ये शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान दाखवण्याचं काम या तंत्र या महोत्सवामध्ये आपण करतो आहे, जेणेकरून शेतकरी बघून त्याचा आत्मविश्वास वाढेल, हा त्यामागचा उद्देश आहे. इथे ह्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं आपण लावलेली, आपण नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर इथे केलेला आहे. या ठिकाणी आपण कापसाचं पीक बघतो आहे. बरेच महाराष्ट्रामध्ये कापूस हे महत्त्वाचं नगदी पीक आहे. जवळपास चौवेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र कापसाचं महाराष्ट्रामध्ये असतं आणि महाराष्ट्राचं कापसाची उत्पादकता अतिशय कमी आहे. जवळपास तीनशे सव्वीस किलो रुई पर हेक्टरची उत्पादकता, म्हणजे साधारणपणे तीन ते चार क्विंटल एकरी आपलं उत्पादन आहे. त्यामुळे या पिकापासून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा जास्त मिळत नाही. एकीकडे आपण कापूस पीक नगदी पीक म्हणतो आणि आपल्याला या पिकापासून आपल्याला उत्पादन जास्त मिळत नाही आणि आपल्याला नफाही राहत नाही, त्यामुळे नगदी पीक म्हणणं याला सा योग्य वाटत नाही. म्हणून कापूस पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला नवीन नवीन तंत्राचा वापर केला पाहिजे. साधारणतः कापसाची लागवड जी बरेचसे शेतकरी सपाट जमिनीवरती लागवड करतात. मागच्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे प पिकांचं खूप मोठं नुकसान झालं. म्हणून कापूस पिकाची लागवड आपण सपाट जमिनीवरती लागवड न करता आपण गादी वाफेवरती केली आणि गादी वाफेसोबत आपण त्याचा मल्चिंगचा वापर जर मल्चिंग फिल्मचा वापर जर केला आपण आणि ठिबक सिंचन पाणी आणि खतांचं व्यवस्थापन केलं तर आपल्याला सहजपणे आपल्याला एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन मिळणं सहज शक्य आहे. यासाठी हे त्यात काय फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. गादी वाफा, mulching film, drip irrigation, fertigation शेतकरी इतर पिकं जी आहेत त्यामध्ये टरबूज असेल, खरबूज असेल, काकडी असेल किंवा तुमचं फळबागा असेल याच्याकरता सर्व वापरताय. मग हे तंत्रज्ञान आपण कापूस पिकासाठी सुद्धा वापर वापर करू शकतो. आणि यामध्ये आपण इथे बघतो हे कापसाचे पीक आपण जाती जी लावली ही आमचा ही जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागवड केलेली आहे आणि पाच बाय सव्वा फूट अंतरावरती लागवड केलेली आहे. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, सिंचनाची व्यवस्था आहे, त्याने ठिबक सिंचन पद्धतीवर जर कापूस लावला पाहिजे. आणि पाणी नुसतं ठिबक सिंचन नुसतं पाणी देण्यासाठी नाहीच आहे, पण जेव्हा जेव्हा आपल्याकडे ठिबक सिंचन आपण क पाणी देतो कोणत्याही पिकाला त्यावेळेला आपण ठिबक सिंचनाची खतं पण दिली पाहिजे. खतं देणं शेतकऱ्यांना फार कठीण वाटतं, फार मोठं रॉकेट सायन्स त्याच्यामध्ये नाही आहे. पाण्यात विरघळणारी खतं जे उदाहरणार्थ नत्रासाठी युरिया तुम्ही देऊ शकता. थंड असेल वातावरण असेल तर त्यावेळेस तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर करू शकता. नंतर तुम्हाला पांढरा पोटॅश पाण्यात पुढे पुढे विरघळतो, त्यामुळे खर्च तुमचा अतिशय कमी येणार आहे. आणि फॉस्फरससाठी तुम्हाला फक्त फॉस्फरिक ॲसिड म्हणा की बारा एकसष्ट झिरोचा वापर करा. तुम्ही हाताने जर खतं टाकतात, गोण्याच्या गोण्या टाकतात, त्याची कार्यक्षमता फक्त आपल्याला तीस ते पस्तीस टक्के मिळते मित्रांनो. शेतकरी याची कार्यक्षमता आपल्याला जास्त मिळणं फार गरजेचं आहे. म्हणून ठिबकमधून जर आपण खतं जर सोडली तर त्याची कार्यक्षमता आपल्याला जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मिळते. पूर्णचे पूर्ण खतं पिकाला लागू पडतात, त्यामुळे पिकांची उत्पादन देण्याची क्षमता वाढते.
मग कापूस पिकामध्ये आपण आठवड्यातून दोनदा आपण खतं जर सोडले आपण, उदाहरणार्थ ज्याला सुरुवातीचा काळ असेल त्यावेळेस आपण तीन किलो युरिया, दोन किलो बारा एकसष्ट झिरो, एक किलो पांढरा पोटॅश, त्यासोबत अर्धा किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट दोनशे पन्नास ग्रॅम आपण जर ठिबकमधून जर दिली तर कापूस पिकाची वाढ उत्तम होते आणि वाढ उत्तम झाल्यामुळे त्याची उत्पादन देण्याची क्षमता वाढते. अशा पद्धतीने पुढे हे एकशे पंचवीस दिवसाप्रमाणे आपण कापूस पिकाला आठवड्यात दोनदा आपण खतं देऊ शकतो. ठिबकमधनं खतं दिल्यानंतर शेतकरी अर्धा तास पार पंधरा वीस मिनटं पाणी देत राहतात. तसं न करता ठिबक सिंचन खतं दिल्यानंतर फक्त पाच ते सात मिनटं ठिबकमधून पाणी दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही दिलेली खतं जी आहेत ती पिकाच्या मुळाजवळ थांबली पाहिजे. अन्यथा काय होईल की पिकाच्या मुळाजवळ फक्त पाणीच राहील आणि खतं मिळायचं पिकाच्या मुळाच्या खाली निघून जाईल, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला मिळणार नाही. म्हणून खतं देतानासुद्धा आपण दुपारच्या वेळा दिली पाहिजे, सकाळच्या वेळा खते कधी कधीच द्यायचे नाही, कारण खतं पाणी थंड असल्यामुळे खतं त्यात विरघळत नाही आणि जमिनीमध्ये पिकाचे तापमानसुद्धा कमी असतं, त्यामुळे पिकाची मुळं अन्न पाण्याचं शोषण कमी करतात. त्यामुळे तापमान वाढल्यानंतर पिकाची मुळं पाण्याचं खताचं शोषण करतात. साधारणपणे बावीस ते अठ्ठावीस डिग्री टेम्परेचरमध्ये अपटेक जास्त असतो, त्यामुळे आपण खतं जी असतात ते दुपारी आपण तीन चार नंतर जर सोडली तर त्याचा फायदा जास्त मिळतो आणि खतं चांगल्या रीतीने पिकाची मुळे शोषण करतात, त्यामुळे पिकाची उत्पादन देण्याची क्षमता वाढते. इथे पात्यांची आणि फुलांची संख्या टिकून राहते, पात्या फुलांची गळ जास्त होत नाही, कारण ठिबकमध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट देतो, बोरान देतो, त्यामुळे पिकाच्या पात्या फुलांची गळ जास्त होत नाही. बोंडाची साईज मोठी होण्याकरता आपण झिरो बावन्न चौतीसची फवारणी करा किंवा ठिबकमधून जर सोडले आपण तर बोंडाचा साईज मोठा मिळतो आपल्याला. आणि बोंडांना वजन मिळण्याकरता आपण तेरा शून्य पंचेचाळीसचा वापर करतो, त्यामुळे त्याच्यातून बोंडाचं वजन पण वाढेल. कारण कापसाचं बोंड हातात जर घेतला आपण तर पस्तीस टक्के वजन फक्त रुईचं आहे, पासष्ट टक्के वजन हे सरकीचं आहे. म्हणून ठिबकमधनं पाणी आणि खतं जर आपण रेग्युलर दिली तर कापसाच्या बोंडाचं वजन वाढणार आहे. साधारणपणे पाच ते सहा ग्रॅम वजनाचं बोंड सहज आपल्याला मिळू शकतं. आणि लागवड करताना एक बेसल डोस आपल्याला देणं गरजेचं आहे. दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आणि साधारणपणे पण दहा किलो गंधक, पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट आणि तीन किलो बोरॉन आपण दिलं तर हा बेसल डोस दिल्यानंतर उरलेला डोस जो आहे तो आपण ठिबकमधनं फर्टिगेशनच्या माध्यमातून देऊ शकतो. खतं देण्याकरता वेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकचा वापर करा. शेतकरी पाठीवरच्या पंपाने म्हणून खतं देतात, पण खतं त्यामुळे सारखे पोचत नाही, त्यामुळे पाठीवरच्या पंपावरून खतं देणं योग्य वाटत नाही. म्हणून ठिबकमधनं खतं देताना आपण वेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकचा वापर करा. अशा पद्धतीने आपण कापूस पिकासाठी गादी वाफावरती लागवड करा, मल्चिंग फिल्मचा वापर करा, ठिबकमधनं पाणी आणि खतांचा वापर करा. आणि का नत्राचा वापर जास्त करू नका. नत्राचा वापर जर जास्त केला तर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो. गुलाबी बोंडअळीला सुद्धा पोषक वातावरण निर्माण होतं, म्हणून नत्र खताचा जास्त वापर करू नका आणि पिकाची वाढ मर्यादित ठेवा. अंतर दोन फांद्यातलं अंतर जे ते दीड ते दोन इंच अंतर आपण ठेवा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता अशी की जेवढं कापूस उंच वाढेल, जेवढा कापूस हिरवागार असतो तेवढं त्याचं उत्पादन जास्त मिळेल अशी त्याचा अशी अपेक्षा असते आणि तसं त्याला जास्त आनंद वाटतो. पण हे मुळात चुकीचं आहे. कापूस पिकाची उंची मर्यादित असली पाहिजे. मर्यादित वाढण्यासाठी, मर्यादित क-, करण्यासाठी आपल्याला नत्र पिकाचा, नत्र खताचा वापर जो आहे अतिशय मर्यादित केला पाहिजे. पण शेतकरी नत्र खताचा वापर जास्त करतात. नत्र खताचा वापर जास्त केला तर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. त्याचबरोबर गुलाबी बोंडअळीसाठी पोषक वातावरणसुद्धा निर्माण आपण करत असतो.
म्हणून आपण नत्र खताचा वापर मर्यादित करा. कापसा झाडाची उंची जी आहे, बागायती कापसा झाडाची उंची जास्तीत जास्त तीन ते साडेतीन फूट उंच असली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण पाच ते सहा फूट सात फूट उंचीचा कापूस बघतो. शेतकऱ्यांना शेवटी विचारतं कापूस उत्पादन किती आलं, पाच ते सहा क्विंटल उत्पादन आलं म्हणतो. पण ते म्हणून कापूस आपल्याला बोंडासाठी लावायचा का पराठीसाठी लावायचा हे आपण विचार केला पाहिजे. म्हणून कापसाच्या उत्पादन वाढीसाठी जे तंत्रज्ञान आहे ते म्हणजे सपाट जमिनीवरती लागवड न करता आपण स गादी वाफ्यावरती लागवड करा. तणांचा प्रादुर्भाव जास्त होणे, भर पावसाळ्यामध्ये खतं देण्यासाठी आपल्याला मल्चिंग फिल्मचा वापर करता येईल. गादी वाफा पोकळ राहतो, पिकाच्या मुळे हवा खेळती राहते, त्यामुळे अन्नद्रव्यांचं शोषण पण चांगलं होतं. म्हणून गादी वाफा आणि मल्चिंग फिल्मचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन ठिबक सिंचन पद्धतीमधून करायचं आहे. हाताने खतं हाताने गोण्याच्या गोण्या खतं द्यायची गरज नाही आहे. आठवड्यातून दोनदा आपण खतं सोडली पाहिजे. अशा पद्धतीने आपण पिकाच्या अवस्थेनुसार पाणी आणि खताचं व्यवस्थापन केलं तर आपल्याला विक्रमी उत्पादन मिळणं सहज शक्य आहे. पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन मिळणं रॉ कापूस पिकामध्ये फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. फक्त कापूस पिकाचा शास्त्रीयदृष्ट्या आपण अभ्यास केला पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, मला असं वाटतं.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.